नमस्कार, मी संतोष कनसे, जिल्हा सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, सातारा. आज दैनिक प्रभात या वृत्तपत्राचा वर्धापन दिन साताऱ्यामध्ये साजरा होतो आहे. खरं तर अत्यंत जाज्वल्यपूर्ण, प्रखर लिखाण करणारं दैनिक म्हणून आम्ही पत्रकाकडे पाहतो. दैनिक प्रभातनं जे काम आता सुरू केलेलं आहे, चालू आहे, ते काम अत्यंत चांगलं आहे, देखणं आहे. समाजाच्या गरजेच्या विषयांवर अत्यंत परखडपणे लिहिणारं दैनिक म्हणून आम्ही प्रभातकडे पाहतो आहे. आम्ही नागठाणे भाग पत्रकार त्या भागामध्ये येतो. नागठाण्या त्या परिसरामध्ये दैनिक प्रभातचे प्रतिनिधी एक हरहुन्नरी आणि अष्टपैलू व्यक्तिमत्व श्री विजयराव घोरपडे अत्यंत चांगलं काम करत आहेत. आवश्यक विषयांवर अत्यंत जाज्वल्यपूर्ण लिखाण म्हणून श्री विजयराव घोरपडे यांचं लिखाणाकडे आम्ही पाहतो. एक प्रतिभावान आणि अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. मी दैनिक प्रभातला या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो.